पाथर्डी तालुक्यातील मढी येथील कानिफनाथ यात्रेची सुरुवात येत्या होळीपासून होणार आहे. मात्र या यात्रेआधीच मोठे वादंग निर्माण झाले असून 3 दिवसांपूर्वी मढी येथे झालेल्या ग्रामसभेत मुस्लिम व्यावसायिक आक्रमक झाले आहेत. तर या वादंगात आता नगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी उडी घेतली असून त्यांनी देवस्थानच्या आणि ग्रामसभेच्या या निर्णयाला पाठिंबा दर्शवला आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये असणारं आमचं मढी देवस्थान, या देवस्थान जर आपण पाहिलं, इतिहास जर पाहिला तर वर्षानुवर्ष हिंदू धर्माचा तिथे इतिहास आहे. आणि काही समाजकंटक येतात, ते सांगतात की आमचं देवस्थान आहे, हे कदापि होऊ शकत नाही, कदापि आम्ही खपवून घेणार नाही. आणि म्हणून गावकऱ्यांनी ठराव केला आहे की इथे कुठल्याही मुस्लिम समाजाच्या लोकांचं एकाचंही दुकान आम्ही लावून देणार नाही. त्यामुळे तो ठराव जो केला आहे त्याचं आम्ही स्वागत करतो, ज्यांनी केला आहे त्यांचं अभिनंदन देखील करतो. कारण की जर असे जर प्रकार जर घडायला लागले आणि आपण जर त्याकडे दुर्लक्ष करायला लागलो तर तुम्हाला सांगतो की हे लोक तिथं त्या मंदिरांवरती फक्त आज दावा केला आहे, उद्या तुम्हाला सांगतो त्यांची पूजा अर्चा सुद्धा त्यांच्या प्रकारे ते त्यांच्या धर्माप्रमाणे केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं गावकऱ्यांनी अशाच प्रकारे भूमिका घेणं हे गरजेचं आहे. त्यांना जर काय कमतरता झाली तर आम्ही सगळे हिंदू म्हणून त्या ठिकाणी जाऊ आणि त्या गोष्टी तिथं त्या अतिक्रमण करण्याचा जो प्रयत्न करतात तर ते मोडून काढण्याचं काम हे संपूर्ण हिंदू समाज बांधव या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही.